नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. केडगाव नगर पुणे रोडवरील सुन्नी शाही जामा मशिदीस रमजान निमित्त सालाबादप्रमाणे आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. भारतासह जगभरात मुस्लिम बांधव रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करणार आहेत. चंद्रदर्शन झाल्यानंतर रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी होते. त्यानिमित्तानं ठिकठिकाणी मशिदीवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येते. याही वर्षी चंद्रदर्शन झाल्यानंतर अकरा एप्रिल किंवा बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर केडगाव येथील सुन्नी शाह जामा मशीदवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मशिदीचे अध्यक्ष जनाब हाजी अकबर पठाण, हाजी उस्मान मणियार, रफिक भाई शेख, मुन्नवर सय्यद, नदीर मर्जा शेख, साहिल पठाण, नजीर पिरजादे या बांधवांनी सर्व धर्मियांना रमजान ईदच्या शुभेच्छा देत प्रत्येक समाजात जात, धर्म, पंथ असला तरी प्रत्येक व्यक्तीमध्ये जातीय सलोखा, राष्ट्रीय एकात्मता ही असते, ती जागृत करण्याचं काम आपण केलं पाहिजे असं आवाहन केलं आहे.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नहमदु व नसल्ली अलाहिल करीम। फ़ौज़ बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरे प्यारे आका सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम के प्यारे दीवानों, जिस तरह से आप देख रहे हैं आज इस केडगांव के अंदर सुन्नी शाही जामिया मस्जिद के दरबार में हम खड़े हैं और ये रोशनाई जो हम करे हैं ख़ास करके रमज़ान ईद के लिए हम जो है रोशनाई करे हैं। और आने वाले कुछ ही दिनों में जैसे ग्यारह या बारह को चांद दिखेगा तो उस हिसाब से हम इंशाअल्लाह धूमधाम से ईद मनाएंगे। और हम अल्लाह से ये दुआ करते हैं कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब मिलकर इस, इस हिंदुस्तान में हम रहते हैं, इस तरह से हम हमारे सब के ऊपर अल्लाह की रहमत बरसते रहे और हम सब एक रहें। और सबको आने वाले ईद मुबारक सबके लिए।
हाजी उस्मान गनी मनियार, केडगाव शाही सुन्नी शाही जामिया मस्जिद येथून आपणा सर्वांसाठी हा रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आणि आम्ही आज या ठिकाणी आज या ठिकाणी जो विद्युत रोषणाई केलेली आहे, ही विद्युत रोषणाई शाही जामिया मस्जिदमध्ये अतिशय धूमधाममध्ये आम्ही साजरी केलेली आहे. तसंच आम्ही रमजानच्या पवित्र सणानिमित्त पाच वक्त नमाज पढणे आणि कुराण शरीफची तिलावत करणे, तसंच रमजानचे रोजे ठेव रो रोजे रखणे यासाठी आम्ही सर्वजण या महिन्यामध्ये फार उत्साहामध्ये आणि दिवसभर उपाशी राहून परमेश्वराची, अल्लाची आम्ही प्रार्थना करतो. तसेच आम्ही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी विद्युत रोषणाई करून आम्ही आमचा आनंद साजरा केलेला आहे. आणि कौमी एकता कौमी एकताचा हा स सण आहे आणि या ठिकाणी सर्वजण हा सर्व धर्म सम समधा समभाव या निमित्ताने आम्ही सर्वजण हिंदू, मुस्लिम, शीख, शिपाई सगळे, शीख, ईसाई सगळे आम्ही या ठिकाणी एकत्र एकत्ररित्या सण साजरा करूया आणि सर्वांना शाही जामिया मस्जिद आणि मुस्लिम समाजातर्फे सर्व जाती धर्मांना आम्ही हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. दिनांक अकरा चार दोन हजार चोवीस अथवा बारा चार चोवीस ज चंद्रदर्शन झाल्याच्या नंतर ह्या दोन दिवसामध्ये आम्ही रमजान ईद साजरी करणार आहोत. तरी सर्व सर्वांना आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.